मेथीची भाजी खायला घरातले लोक कंटाळा करत असतील तर तुम्ही पुरीमध्ये मेथीचा वापर नक्कीच करू शकता. खूपच खुसखुशीत आणि खमंग अशा ह्या पुऱ्या होतात, त्याचबरोबर खूपच कमी तेलकट अशाही होतात. त्यामुळे घाईच्या वेळेला सकाळी अगदी तुम्ही मुलांना झटपट अशा ह्या पुऱ्या टिफिनमध्ये देण्यासाठी सुद्धा एक उत्तम असा हा पर्याय आहे. मेथी ही फक्त चवीलाच उत्तम नसते तर आरोग्याच्या दृष्टीनेही मेथीचे अनेक सारे फायदे आहेत. चला तर मग खमंग अशी ही मेथीची पुरी कशी बनवायची ते आज आपण आपल्या किचनमध्ये पाहूया. तर त्यासाठी मी इथे एक मेथीची मोठी जुडी घेतली आहे. ती व्यवस्थित स्वच्छ निवडून आपण पाण्यामधून दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून निथळवून घेतली आहे. जर ह्या पुऱ्या तुम्हाला जास्त दिवस टिकवायच्या असतील तर त्यामध्ये पाणीचा जो अंश आहे तो अगदी कमी राहील हे आपल्याला बघायचं आहे. मेथी संपूर्ण पूर्णपणे पाणी निथळल्यानंतर जर थोडंसं पाणी असेल तर तुम्ही ते एखाद्या नॅपकिननी टिपून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण ती पुरी बनवण्यासाठी वापरणार आहोत. त्यामुळे पुरी जास्त दिवस टिकली जाते. तर एक वाटी आपण बारीक चिरून घेतलेली मेथी इथे वापरलेली आहे. त्याच वाटीच्या प्रमाणामध्ये आपण एक वाटी एवढं गव्हाचं पीठ ह्यामध्ये ॲड केलं आहे. त्यानंतर दोन चमचे आपण ह्यामध्ये चण्याचं पीठ ॲड केलं आहे आणि पुरी आपली अगदी कुरकुरीत होण्यासाठी ह्यामध्ये एक चमचा एवढं आपण तांदळाचं पीठ वापरलं आहे. पांढरे तीळ आपण ह्यामध्ये घातलेले आहेत. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये ओवासुद्धा तिळाच्या ऐवजी वापरू शकता. तर आता ह्यानंतर तिखटपणासाठी एक चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गोडा मसाला, तुम्ही इथे गरम मसालासुद्धा वापरू शकता, एक चमचा मीठ आणि एक चमचा साखर, थोडंसं हिंग. पुरी आपली खुसखुशीत व्हावी ह्यासाठी आपण ह्यामध्ये दोन चमचे गरम तेलाचं मोहन घातलंय. तुम्ही जर ह्यामध्ये गरम मो-, तेलाचं मोहन घालायला विसरलात तर आपल्या पुऱ्या ज्या आहेत त्या खुसखुशीत होणार नाहीत. तर आता तेल गरम आहे म्हणून चमच्यानेच आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे तेल जे आहे हे आपल्या पिठाच्या प्रत्येक कणाला व्यवस्थित लागेल ह्या पद्धतीने आपल्याला हे व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. त्यानंतर अगदी थोडं थोडं पाणी ह्यामध्ये ॲड करून आपण चपातीच्या पिठाप्रमाणे ह्याचा पिठाचा गोळा आपण मळून घेणार आहोत. पीठ मळताना इथे एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. पीठ खूप जास्त जर पातळ मळलं गेलं तर पुऱ्या ज्या आहेत त्या तेल जास्त ओढतात, तर त्यामुळे पीठ जे आहे हे खूप पातळ न करता आपल्याला चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं हलकं घट्टसर मळायचं आहे.
अगदी तुम्ही घाईच्या वेळेला जर तुम्हाला ह्या सकाळी मुलांना डब्यासाठी द्यायच्या असतील तर तुम्ही रात्रीच पीठ मळूनसुद्धा कंटेनरमध्ये ठेवून ते फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा भाजी चिरून तुम्ही सकाळी पीठ मळूनसुद्धा अगदी झटपट अशा ह्या पुऱ्या करता येतात, कारण पीठ जे आहे हे जास्त वेळ आपल्याला मळून ठेवायचं नाही आहे. एक पाच मिनिटासाठी आपण हे मळून बाजूला ठेवणार आहोत. तर थोडंसं वरतून मी पुन्हा तेल लावून घेतलं. तुम्ही बघाल अगदी पीठ जे आहे हे आपल्या चपातीच्या पिठापेक्षा आपण थोडंसं घट्टसरच मळले. पाच मिनटं आपण हे झाकून ठेवायचं आणि त्यानंतर लगेचच आपण ह्याच्या पुऱ्या लाटून त्या तळू शकतो. तर ह्या पिठाचे आपण पुऱ्यांचे छोटे गोळे जे आहेत पुऱ्यांसाठी ते करून घेणार आहोत. तुम्हाला जर एक एक पुरी लाटणं शक्य नसेल तर एक मोठा गोळा घेऊन तुम्ही त्याची एक मोठी चपाती लाटायची आणि एखाद्या डब्याच्या झाकणाने किंवा ग्लासाने तुम्ही पुऱ्या ज्या आहेत त्याच्या कट करून घेऊ शकता. तर मी अगदी ह्याच पद्धतीने छोट्या छोट्या पुऱ्या लाटण्यासाठी मी इथे गोळे करून घेतले. ह्या आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये एकूण पंधरा ते सोळा पुऱ्या तयार होतात. मेथी ही फक्त चवीलाच उत्तम नसते तर आपल्या आरोग्याच्या दृष्टीनेही मेथीचे अनेक फायदे आहेत. मेथीमुळे रक्तदाब, डायबिटीस, अपचन, हाय बी पी यांसारख्या आजारांना हे नियंत्रणात ठेवते. त्यामुळे मेथीचा समावेश आपण आपल्या आहारामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने करायलाच हवा. तर आता इथे आपण जे गोळे करून घेतले होते तर त्याचे आता इथे मी पुऱ्या लाटून घेते. तर तुम्ही बघाल पुरी जी आहे ही आता आपल्याला ह्या जाडीची ठेवायची आहे. खूप जास्त जाड जर तुम्ही ती ठेवलीत तर ती छान टम्म फुगते, पण मात्र आतमध्ये थोडीशी जी आहे ती मऊ राहते आणि खूप पातळ जर पुऱ्या लाटल्या गेल्या तर त्या कडकही होतात. आता ह्या पुऱ्या ज्या आहेत ना ह्या मी लगेचच खाण्यासाठी वापरणार आहे, पण जर तुम्हाला ह्या चार ते पाच दिवस स्टोअर करायच्या असतील तर त्या थोड्याशा फुलू न देता अगदी कडक अशा तुम्ही त्या फ्राय करू शकता. तर त्यासाठी पुऱ्या लाटून झाल्यानंतर एखाद्या काट्याच्या चमच्याने तुम्ही त्याच्यावर टोचे करायचे, म्हणजे पुरी जी आहे ती फुगत नाही पण छान कुरकुरीत आणि कुटकुटीत अशी होते. आणि मग ह्या पुऱ्या तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता किंवा प्रवासासाठी सुद्धा घेऊन जाऊ शकता. तर आता दुसऱ्या बाजूला मी तेलसुद्धा तापत ठेवलं होतं. तेल आपलं गरम झाल्यानंतर ह्यामध्ये आपण पुरी छान तळून घ्यायची आहे. प्रत्येक एक पुरी जी आहे ना ही टम्म अशी फुगली जाते. तर तुम्ही बघाल आपली पुरी जी आहे मस्त फुगलेली आहे. दोन्ही बाजूनी आपण ह्याला गोल्डन अशी तळून घ्यायची आहे. खूपच छान ह्याचा जो खमंगपणा आहे आणि मेथीचा जो स्वाद आहे ना हा खूपच छान असा ह्या पुरीला टेस्ट देतो. मस्त ह्याचा सुवास यायला सुरुवात झालेली आहे.
माझ्या मुलीला ह्या पुऱ्या मी टिफिनमध्ये बऱ्याच वेळाला देते. तिला ह्या पुरीचा जो स्वाद आहे तो खूपच आवडतो. त्यामुळे बऱ्याचशा वेळेला ह्या पुऱ्या किंवा मेथीचे ठेपले हे मुलांना आपण टिफिनमध्ये जर दिले तर मेथीसुद्धा त्यांच्या पोटामध्ये जाते. तर अशा आपल्या पुऱ्या ज्या आहेत त्या आपण तळून घेतोय. बऱ्याच वेळेला असं होतं ना, चहाबरोबर खाण्यासाठी किंवा मधल्या वेळेमध्ये लागलेल्या छोट्याशा भुकेसाठी आपण नेहमीच काहीतरी कुरकुरीत किंवा खमंग पदार्थ खाण्याची आपल्याला इच्छा होत असते. तर पॅक केलेले जे तळलेले पदार्थ असतात ते खाण्यापेक्षा आपण घरी बनवलेले जे पदार्थ खाल्ले तर ते अधिक पौष्टिकही असतात आणि त्याचा त्रासही आपल्याला होत नाही. तर आपल्या इथे सगळ्या पुऱ्या तळून झाल्यात. तर तुम्ही बघाल आपली ही पुरी जी आहे ती अजिबात तेलकट झालेली नाही आहे. खूपच छान स्वाद जो आहे ह्याचा सुवास यायला लागलेला आहे आणि गरमागरम चहाबरोबर तर ह्या पुऱ्या उत्तम अशा लागतात. तर तुम्हाला मी इथे दाखवते, आपली पुरी जी आहे ही मस्त आतून बघाल अगदी पोकळ अशी आहे, अजिबात तेल नाही आहे आणि त्याचबरोबर ही खमंग आणि खुसखुशीत अशी झालेली आहे. तर नक्कीच ह्या पद्धतीने तुम्ही ह्या पुऱ्या बनवून बघा. आषाढाच्या तळणीसाठी सुद्धा तुम्ही ह्या पुऱ्या नक्कीच बनवून बघू शकता. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्स करून सांगा आणि अशाच अजून कोणत्या रेसिपी तुम्हाला माझ्याकडून पाहायच्या आहेत ते सुद्धा कमेंट्समध्ये नक्कीच कळवा.